बघा, सामान्य माणसांना किंवा इंडिया आघाडीच्या भूमिकेशी सहमत असणारा असा एक देशातला वर्ग आहे आणि खास करून Maharashtra मध्ये आपण हे चित्र पाहिलेलं आहे. मग असं सगळं असताना त्यांच्यामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण होत आहे. आता बघा, नवी दिल्लीमध्ये दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीमध्ये विधानसभेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीपूर्वीच आम आदमी पक्षानं एकला चलोरेचा नारा दिलेला आहे. Maharashtra त जर आपण पाहिलं तर शरद पवारांचे अदानी यांच्यासोबतचे संबंध, त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आता नव्यानं बदललेली भूमिका ही फार सामान्य माणसांना बुचकळ्यात टाकणारी आहे. Maharashtra मध्ये Sharad Pawar, उद्धव ठाकरे या दोन अलायन्स पार्टनरची भूमिका ही Rahul Gandhi आणि Mamata Banerjee या दोघांपैकी कुणाचं नेतृत्व हे मजबूत असू शकेल या संदर्भात त्यांच्या भूमिका कशा आहेत? सुभाष.
एक तर म्हणजे Mamata Banerjee यांनी ही जी भूमिका घेतली, तीन दिवसापूर्वी त्यांनी एका स्थानीय बंगाली न्यूज चॅनलला इंटरव्ह्यू दिला आणि ही घोषणा केली की मला अपोजिशन जो इंडिया ब्लॉक आहे त्याचं लिडरशिप घ्यायला आवडेल म्हणून. त्यानंतर आपण बघतोय की लगेच Sharad Pawar दुसऱ्या दिवशी म्हणाले की हा Mamata Banerjee कॅपेबल आहेत. त्याच्यानंतर Lalu Prasad Yadav म्हणतात की ममता बॅनर्जींना संधी दिली पाहिजे. दुसरीकडे वाय एस आर जे रेड्डी आहेत आंध्र प्रदेशचे, ते अचानक याच्यामध्ये येतात आणि जे बीजेपीच्या सोबत त्यांनी निवडणूक लढवली होती ते येऊन सांगतात की हो, Mamata Banerjee या अतिशय योग्य नेत्या आहेत त्या. त्यामुळं आपण एक बघतोय की लोकसभेमध्ये ज्या वेळेला उद्योगपती अदानी यांच्या विरोधामध्ये काँग्रेसने एक जोरदार मुद्दा लावून धरला होता अमेरिकेमधल्या ज्या सगळ्या चौकशीच्या नंतर, तो मुद्द्यावरती काँग्रेसला पाठिंबा द्यायला Mamata Banerjee यांनी नकार दिला आणि त्याच्यानंतर मग त्या या सगळ्या घटना घडत गेल्या हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच वेळेला दुसरी एक याला समांतर अशा घटना घडल्या ते पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की अचानकपणे वेस्ट बेंगॉलचे जे गव्हर्नर आहेत सी व्ही आनंदा बोस हे अचानक यांचं चांगलं मत झालेलं आहे Mamata Banerjee यांच्या बाबत. त्यांनी सोमवारी त्यांना लगेच त्यांच्या सगळ्या मंत्रिमंडळाला चहापानासाठी बोलवलं होतं आणि तिथं नंतर मग त्यांनी एक ट्विट केलं होतं, रवींद्र टागोरांची जी एक फ्रेंडशिपवरची जी काव्यपंक्ती आहे त्या त्यांनी ट्विट केल्या होत्या. याच आनंदा बोस हे बीजेपीचे एजंट आहेत अशा प्रकारची ममता बॅनर्जीची भूमिका होती. गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये आनंद बोस जे गव्हर्नर यांनी Mamata Banerjee यांच्यावरती बहिष्कार टाकला होता. लोकसभा निवडणुकीमध्ये Mamata Banerjee यांनी राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांच्या सोबत बसणं हे पाप आहे असं म्हटलं होतं आणि त्या पापी माणसाबरोबर Mamata Banerjee या जाऊन चहापान करतात त्यांच्या पूर्ण मंत्रिमंडळासह.
त्याचबरोबर राज्यपाल यांनी अनेक त्यांच्या ज्या निर्णय त्यांच्याकडे पेंडिंग होते, उदाहरणार्थ सहा युनिव्हर्सिटीचे व्हाईस चान्सलर कुलगुरू नेमायचे होते, ते ताबडतोब त्यांनी क्लिअर करून टाकले. तर हा जो अचानकपणे राज्यपाल जो भाजप चे एजंट आतापर्यंत आहेत सगळ्या देशभरात, हे आपल्याला माहिती आहे आणि तशाच प्रकारे ते वागत असतात. तर हे राज्यपाल आणि Mamata Banerjee यांच्यामध्ये अचानकपणे मैत्री चा नवीन एक धुमारे फुटले, हे सहजासहजी झाले असं नाही, याच्या पाठीमागचं काही कारण आहे. कारण जर नुसतंच इंडिया ब्लॉकचं अध्यक्षपद ज्यांना घ्यायचं असतं ममता बॅनर्जींना, तर ह्या बाकीच्या ज्या घटना घडल्या याला याच्यामध्ये कार्यकारण भाव काही आपल्याला सापडला नसता. पण आपण हे जे बघतोय की अचानकपणे भाजप हे राज्यपालांमार्फत Mamata Banerjee यांच्यावरती मेहरबान झालेलं आपल्याला दिसतंय आणि दुसरीकडे Mamata Banerjee यांनी काँग्रेसला विरोध करणं, याच्यामध्ये काहीतरी आपल्याला कारण शोधायला पाहिजे आणि ते कारण केवळ पैसा, केवळ उद्योगपती अदानी याच्याशिवाय दुसरं काही असू शकत नाही. कारण अदानी यांचा खूप मोठा स्टेक लागलेले आहेत या सगळ्या अमेरिकेच्या प्रकरणामध्ये आणि तो जर मुद्दा इथे भारतामध्ये जर जिवंत राहिला तर दोन हजार कोटीची लाच कुणाला दिली भारतीय भारतीय अधिकाऱ्यांना याची चौकशी करावी लागेल आणि चौकशी होऊ नये म्हणून हे सगळा प्रयत्न चालू आहे का अशी शंका याच्या याच्यामुळे येते. बरं, सगळेजण फक्त अमेरिकेतल्या चौकशीबद्दल बोलतायत, भारतामध्ये जे दोन हजार कोटीची लाच दिली त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. मनोज, एनरॉनच्या बाबतीत ज्यावेळेला फक्त सदुसष्ट कोटीची खिरापत ही अधिकाऱ्यांना शिक्षणासाठी, त्यांचं शिक्षण व्हावं नवीन एनर्जी पॉलिसी बाबत वाटली म्हणून भाजपनं पूर्ण गजब केला होता. भाजपचे सगळे जे घटक पक्ष घटक जे सगळ्या संघटना होत्या त्या एस गुरुमूर्ती पासून सगळेजण एकदम कामाला लागले होते आणि आज मात्र या दोन हजार कोटीबद्दल भाजप काही बोलत नाही. त्यामुळे भाजपने करप्शन केलं हे ते करप्शन नसतं, ती एक टॅक्टिकल मूव्ह असते, ती चाणक्य नीती असते. पण बाकीच्यांनी करप्शन केलं तर ते करप्शन असतं, काँग्रेसने केलं तर ते जरूर करप्शन असतं किंवा बाकी कोणी केलं तर करप्शन असतं. हा एक नवीन पायंडा आपल्याला इथे पाहायला इकडे मिळतोय. अजित पवारांवरती सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप करणार आणि नंतर काही दिवसांनी त्यांना तुम्ही सोबत घेणार, ही चाणक्य नीती होते. पण काँग्रेसमधल्या कोणी काही जर त्यांच्यावरती आरोप केले तर ते ते मात्र करप्शन असतं. तर हा जो प्रकार आहे हा लक्षात घेतला पाहिजे. आणि या सगळ्या याच्यामध्ये अजूनही एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की Mamata Banerjee यांची सर्वसमावेशकता आहे का? Mamata Banerjee ह्या कुणालाही सोबत घेऊन जाणाऱ्यांपैकी नाही आहेत. त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका लढवलेल्या आहेत त्यांनी एकट्याच्या बळावर निवडणुका लढवलेल्या आहेत. हे एक मुद्दा आहे. ते अतिशय एककल्ली आणि हेकेखोर आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. दुसरं, त्यांची ताकद आहे का? त्यांना युपीमध्ये त्यांनी निवडणूक लढून बघितली, पंजाबमध्ये निवडणूक लढून बघितली, गोव्यामध्ये निवडणूक लढून बघितली, त्यांनी Maharashtra मध्ये सुद्धा निवडणूक लढून बघितली, पण त्यांना कुठेच यश मिळालं नाही.
त्यामुळे त्या ऍक्सेप्टेबल पूर्ण देशभरात होतील असं नाहीये. त्यामुळे इंडिया ब्लॉकचे अध्यक्षपद घेऊन ते साधणार काय? तर अदानीला मदत आहे त्यासाठीच हा सगळा प्लॉय आहे का, या सगळी सगळी उठाठेव आहे का, ही शंका मनामध्ये जरूर येते. मनोज.